रायगड पोलीस राज्यात अव्वल, 944 हरवलेले मोबाईल काढले शोधून, पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि पोलीस टीमचे कौतुक. रायगड पोलीस दलाची कामगिरी राज्यात अव्वल आणि कौतुकास्पद ठरते. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड पोलीस दलाने वर्षभरात हरवलेल्या 944 मोबाईलचा शोध घेतलाय. हरवलेले मोबाईल शोधून संबंधितांना देण्यात रायगड पोलिसांनी राज्यात बाजी मारली आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे, सायबर सेलच्या प्रमुख रिजवाना नदाफ यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. मोबाईल चोरीच्या वाढत्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी अत्याधुनिक पोर्टल प्रणालीचा वापर केला जातोय. उत्तर प्रदेश, गुजरात, बिहार, तामिळनाडू, ओरिसा या राज्यातून सायबर सेलने हरवलेल्या मोबाईलचा शोध घेतल्याने नागरिकांकडून पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि पोलीस टीमचे कौतुक होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.